बातमी आहे पंतप्रधान NarendraModi यांच्या संदर्भात. पंतप्रधान NarendraModi हे प्रचारादरम्यान Nagpur मध्ये वस्तीला आहेत. Nagpur मधील राजभवनामध्ये शुक्रवारी रात्री पंतप्रधान मोदी हे निवासी असणार आहेत. वर्ध्याची सभा आटोपून पंतप्रधान Nagpur मध्ये निवासी राहणार आहेत. पंतप्रधान NarendraModi हे आज Nagpur मध्ये निवास करणार आहेत. वर्ध्याची सभा आटपल्यानंतर ते Nagpur मध्ये निवासी राहणार आहेत. प्रचारादरम्यान Nagpur मध्ये पंतप्रधान NarendraModi हे वस्तीला असणार आहेत. Nagpur राजभवनामध्ये शुक्रवारी रात्री म्हणजे आज रात्री पंतप्रधान NarendraModi हे निवासी असणार आहेत. वर्ध्याच्या सभेसाठी पंतप्रधान NarendraModi हे उपस्थित राहणार आहेत आणि ती सभा आटोपल्यानंतर ते Nagpur मध्ये वस्तीला असणार आहेत. पंतप्रधान NarendraModi हे वर्ध्यामध्ये सभेसाठी उपस्थित असणार आहेत आणि ही सभा आटोपल्यानंतर ते Nagpur मध्ये निवासी राहणार आहेत. प्रचारादरम्यान ते Nagpur आत वस्तीला असणार आहेत. Nagpur राजभवनामध्ये शुक्रवारी ते मुक्काम करणार आहेत. वर्ध्यामध्ये आज सभा होते आणि या सभेसाठी पंतप्रधान NarendraModi हे उपस्थित राहणार आहेत आणि ती सभा आटोपल्यानंतर ते Nagpur मध्ये वस्तीला राहणार आहेत. Nagpur मध्ये.